काय रांधू काय नाही, आज माणूस सांगी बी ग्या नी बिन घरमा. काय रांधानं शे, नाही रांधानं शे, माणूस काहीच नाही समजू येस. काहीच उमज पडस नाही. काय रांधानं, नाही रांधानं, कायम नवी जायले माणूसनं.
हा, काय वय तुना अजून सांग. हा, येनावरी दिदाडस, येनावरी दिदाडस तपास. मग रांधस काय नाही जे रांधणं शे ती, येडं वाकडं. रांधाना बी तुना किस्साच करस का तू? कायम ना किस्सा राहीस तुनाला रांधाना, काय रांधाना, नाही रांधाना. आणि काय नाही, मी सांगस ते काय रांधस नाही.
आया माय, विचारो ते आखो मनावर डाली बशी राहणार का तुम्ही? मन मन कदा परवडेस माले. माय म्हणता माणूस बी इच्छा मग विचारी लेव म्हणता काय खातीन, काय पितीन. पण माणूस आखो उपटा आपला गयामा तंगड्या डाकस. हा, आणि उपटा आखो आपले बोलणं देस. हा, काय जाण बी? हा, जावा. असं काय विचाराव नाही तुमले, काय रांधणं शे, काय रांधणं शे.
नको विचारू ना मग. मी काय बैले जेवण ते खाईलेस नाही, मना काय ताण नाही शे तुना. हा, गरे गणा पैसे गण ताण रास, मना काय ताण नाही शे तुले. हा, जे ताटमा दिलं ते खाईलेस मी, किस्सा बी करस नाही.
सांगा हो माय सांगा, मन आज विचारा एकच सत्व आहे, मला भूक नाही शे आज. म्हणता मग तुमले काय खाणं शे ते सांगी द्या. तुमना पुरता रांधी दिसू मी, मला जेवण नाही उंडाया नाही, पाणी पी पी डोल बस माणूस, पोट फुगस. हा, अजिबात जेवण जास नाही.
मी हे साका करते फिरी फारी तो अण्णा तब्येत बिगडी जायले. काय वय ना काय नाही, अण्णाले बी बडी दुनिया गोया वई जायले तटे. हा, मी जाईस मग. का चाल तू पण चालस मग तटे.
माय ओ काय वेगळी बी ना अण्णाले. चला ते बरं, मला ते माहितीच नाही. अक्का बी सांगू ना बरं माले, शेजारनी बाईले ते सांगो.
चाल मग चालू का अक्कांगत जाऊ चाल. अण्णाले तब्येत बिगडी जायले बरं उजी.
काय वेगळी अण्णाले? का अक्का? माय तुम्ही ते सांगतीस बी नाही बिन. आणि अण्णा लोक जपे, तुम्ही बी सांगतीस नाही. आम्ही दका दोन्ही जोड पाहिले दकाले अण्णाले.
दकना रे बा, दकना तुना अण्णा काय बोलस नाही, चालस नाही. निसं सांगी राहणार म्हणा छातडामा दुखी राहणं, छातडामा दुखी राहणं. ते सांगी राहणार अण्णा फक्त. दवाखानामा बी लई जाऊ दी राहणार नाही. डॉक्टर चालू घ्या म्हणा, ते डॉक्टर म्हणे जरासा 2-1 तास आराम करू द्या, मग चांगलं वाटी म्हणे. हा, जसे दकाना भाऊ सोनी तुना अण्णा जपाना आवडे का? हा, उठी सुटी वावरमा, उठी सुटी ढोरेस आवराले त्याले पुढे जरा तुना अण्णा. इथलं कोणले काम करू दे नाही तुना अण्णा.
आणा पैसाला अण्णा का भाषा जपी घ्या होती. आमले बी अण्णा बिगर निसक होती लागी राहिनी. हा, अण्णा तब्येत बिगडली आपण आमले ते निस्सा कशी बी होई जास दोन्ही जीवसले.
दकाना अण्णाले एकदम असे पोटमा तणास व्हायला लागे नाही अक्का.
मातेने कशी बी होई रायना बिन अक्का. हा, तुमना आडूनी सांगा ना. म्हणे अण्णा निसा 2 दिन जायना आजारी पडी जायत म्हणे. म्हणजे दका ना आपण गहू लेवाले सारखा गहूत मस्त 2-3 दिन जाय. अण्णानी मस्त गहू ना बा आवरा आव करा. मग बटाना म्हणते मग करा अण्णानी. आणि दका ना कशी आजारी पडी ग्यात बिना अण्णाला का ऊन बारी उठणं का आपण तिथंच नाही खात होतं ना जी आका आईस्क्रीम.
बाई अण्णा, उठा ना अण्णा, का बा असे झोपी राहणार, तुमले ऐकू बी नाही राहणार का?
अरे भाऊ, डॉक्टर चालू इंजेक्शन दी जायले ना, बर झोप ना, बर झोप लागी जायले. आते कशी दिनभर रातभर निसा त्रास वी राहतात, असे पोटमा निसा दुखाडी राहतात. म्हणून डॉक्टरले म्हणतात चांगलं इंजेक्शन दी जावा, तसं झोप लागायला पाहिजे म्हणून. हा, उठी सुटी, उठी सुटी, चालाय नाही तरी चालेत, चालाय नाही तरी चालेत. माणूसले मग कशी रास? हा, मग त्यासने ना पुरा थकावट निघत, अशा डोया बी पुरा अशा लाल जरक बी जायला होतात.
दका ना जी माया अक्का, यासा मागे किरगाने लाई रास माणूस मग काहीच नाही बरं. मा यासनी सांग माले म्हणे, तू काय बांगिंगत रांधा मग खावाना चावी राहिनी म्हणे, बिचारा अण्णा दक म्हणे तब्येत बिगडी गई म्हणे. अक्काना जीव कता वई म्हणे. म्हणतं चला बिन मी बी येस म्हणे, बी खावाले रांधाले का चित लागी बिन म्हणतं. हा, मग बबिता ताईले बोलाय गो, बबिता ताई त्या ते पहिले से घर लाई सांगी लागेले तुमनी घर. हा, मग आणि अक्का मग डॉक्टरनी सांग ना अशी कशामुळे व्ही रायना, काय व्ही रायना?
भाऊ, डॉक्टरनी सांग म्हणे आज ना इंजेक्शन गोळ्यास म्हणजे फरक पडणार नाही म्हणे. ते काय शे ना, CT scan करले आणा म्हणे. हा, म्हणता बारे CT स्कॅनला कितलाक पैसा लागतील म्हणता म्हणे, अशी ना अशी विचार. काही नाही म्हणे, फुकटना दवाखानामा जाई जात म्हणे, तडे न म्हणते मन वही जाई म्हणे बटा तुमनं. हा, तर बटा शरीर बी चेक करले आणा, थोडाफार लागतील म्हणे पैसा, पण चेक करले आणा बा, असं काही नाही बो, पैसा लागत का ना, त्याच कमायणार शेतस नाही, त्याच उलगावणार शेतस नाही, त्यासले लाई दिसू तरी काय प्रॉब्लेम नाही राहा माले. हा, ओ बहिणी म्हणे, बटास गोण म्हणे सोमवार बी कर सुबीना ते त्यासना कुदा सोमवार धरणा पट्टीन. मांगे धरा ग्या तीन चार सा, पण त्यासना कुदा धरली सुबीना ते भोले बाबानी आई कडू करी सोन फेकी देवान पाहिजे बिन मन माणूसनं. हा, अन्न मुलूक पडस नाही बिन, पण अन्न शे ना एकमेकासा बता जीव शे बरं. हा, त्यासनी तब्येत बिघडली ना म्हणा ते अंगलेच काटा येतच बिन, त्यासनी तब्येत ते नकोच बिघडायला पाहिजे. मग माय घर ना करता ता ते शेतस ना रे. भाऊ सुनी तुम्ही बी प्रार्थना करा बरं. हा, दवा से ज्यादा दुआ काम आती म्हणे, अशी म्हणतस नाही का डॉक्टर? दुआ करा, प्रार्थना करा देवले, बरं वाटो, बरं लागो अशी. हा, म्हणून ना रे भो मग.
दक बहीण. आक्का, तुम्ही काही चिंता नका करा बरं, अण्णा लवकर बरा होई जाते. तुम्ही ना निश्चितपणे शे ना मस्तपैकी शे ना देवनी भक्तीमा लागी जावा. 2-3 तास राहिलेत ना अण्णाला होईशेवाले. मस्त मंत्र जाप करील्या, माया जपिल्या अक्का, कशी अण्णा नाही ना बरं वई जाई बरं, अण्णाले बरं लागायला लागजे म्हणतं. मग माणूस असे ना देवभक्ती करत बी वाया जास नाही या अक्का.
भाऊसोनी मी कसा हिरानो, तुम्ही बी शे ना जरासा पैसा बिसा गोया का ठेवा, कशी आता उंडाया माऊजी कडकी इथलं साबी पैसा नाहीत म्हणतो. ते पोरसले बी फोन लावना पडी, कोण 10 कोण 20 ना मदत बी करी तरी गणवी जाईना मग. अशी मनीसन माणूसले बट आईशे.
हा अक्का, आम्ही बी जाती सामना पण मी शेतात थोडा का ना पैसा आम्ही मदत करसू तो अक्का. चिंता नका करा तुम्ही, अण्णा बरा व्हायला पाहिजे, अण्णाशिवाय गाव गली काहीच नाही शे. दका मंडळी, व्हिडिओले सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच मी नवीन नवीन व्हिडिओ दखायला भेटतील मग फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय.